मंडळाचा व्हिडिओ करायला पाहिजेलच की. शिवप्रेमी तरुण मंडळ सायबर चौक, गणपती बाप्पांचा महाप्रसाद. गणपती बाप्पांना पहिल्यांदा नमस्कार करूया. आता व्हिडिओला सुरुवात केल्या म्हटल्यावर पहिल्यांदा मंडळाचा अध्यक्ष संतोषदा आणि आपलं भाऊ गौतमदा आणि मंडळाच्या आधारस्तंभांना विसरून कसं चालेल. आणि आपल्या मंडळाला भेट देण्यासाठी ऋतुराज पाटील साहेब आलतात बघा, त्यांनी सगळ्यांसोबत फोटो काढलेत. महाप्रसाद कोणी बनवलाय तर महाप्रसाद आपल्या भावानं बनवलाय. योगेशदा मदतीला आहे म्हटल्यावर काय विशेष नाही. आता गरमागरम पुऱ्या सोडायला सुरू आहे म्हटल्यावर प्रसादाला सुरुवात करायला लागत्या. गणपती बाप्पा मोरया म्हटलं आणि प्रसाद वाटपाला सुरुवात झाली. आणि इथं टेन्शन घ्यायची काय गरज नाही, मंडळाचे कार्यकर्ते आहेत म्हटल्यावर नाही सगळ्या गोष्टी कनी एकदम व्यवस्थित हँडल होत्यात. भाविक आपलं प्रसाद घ्यायच्या नादात होतं आणि त्यामुळं काय विषय नाही. जरासं विचार म्हटलं प्रसाद कसा झालाय, सपला की विषय आणि काय पाहिजे. मग आमची दीदी पण आलती, तिला व्हिडिओ त्याला लय आवडते. दीदीला व्हिडिओत घेतलं, मावशीला पण व्हिडिओत घेतलं आणि माझी भाची व्हिडिओत बघून कशी लाजाल्या बघा. दाद्या म्हटला तुझी वहिनी आल्या, वहिनीला जाऊन जरासं विचार प्रसाद कसा झालाय. मग वहिनींना विचारलं प्रसाद कसा झालाय. सगळेजण खुश झालीत की राव. आता गणपती बाप्पांना निरोप देऊया, चला.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.